ससूनला गैरप्रकारांचे ग्रहण, डॉक्टरकडून रुग्णाकडे औषधासाठी पैशाची मागणी. पुण्यातील रुग्णांसाठी आशास्थान असलेल्या sasoon रुग्णालयातील काही डॉक्टर खाजगी मेडिकलवाल्यांसोबत मिळून गोरगरीब रुग्णांकडून पैसे उकळत असल्याचा लाजिरवाणा प्रकार उघडकीस आला आहे. तुमच्या रुग्णावर उपचारासाठी वापरलेल्या किटसाठी 24,400 रुपये खर्च आला. पुणे स्टेशन जवळील जसपाल मेडिकलमध्ये जाऊन पैसे भर, त्याशिवाय रुग्णाला डिस्चार्ज देणार नाही अशी तंबी देत sasoon रुग्णालयात एका डॉक्टरने रुग्णाच्या नातेवाईकाकडे पैशाची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. किट न वापरल्यामुळे काल एका रुग्णाचा मृत्यू झाला अशी भीतीही घातली. ससूनमध्ये डॉक्टरांकडून गैरप्रकारांचे सत्र सुरूच असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. sasoon रुग्णालयात एका 17 वर्षाच्या तरुणावर उपचार झाले. उपचार झाल्यानंतर त्याला डिस्चार्ज देण्याबाबत नातेवाईकाने विचारणा केल्यावर संबंधित संवाद घडला. उपचारासाठी बाहेरच्या डीलरकडून किट घेतले असून त्याने तुला 10 वेळा फोन केला पण तू उचलला नाही, त्याच्याकडे पैसे भरून ये, त्याशिवाय रुग्णाला सोडणार नाही असे बोलत असल्याचा डॉक्टरचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. नातेवाईकाने पैसे नसल्याचे सांगितल्यावर पैसे नव्हते तर पेशंटला उपचारासाठी कशाला आणले असा प्रश्न करत पैसे दिले नाहीत तर पोलीस केस करेन अशी धमकीही डॉक्टरने दिली. या संपूर्ण प्रकरणात रुग्णाच्या नातेवाईकांनी कोंढव्यातील जुबेर मेमन या सामाजिक कार्यकर्त्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांच्या लोकांनी स्टिंग ऑपरेशन करून हा प्रकार उघडकीस आणला. या स्टिंग ऑपरेशनमध्ये संबंधित डॉक्टर रुग्णाच्या नातेवाईकांना पैसे मागताना दिसत आहे. यामुळे गोरगरीब रुग्णांना लुटणाऱ्या डॉक्टरांची साखळीच असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणानंतर आता ससूनचे अधिष्ठाता नेमकी काय कारवाई करतात याकडे punekars चे लक्ष लागले आहे. खिशात पैसे नसतील तरी आपल्याला उपचार नाकारले जाणार नाहीत या आशेने दररोज हजारो रुग्ण sasoon रुग्णालयात येतात. उपचारासह आवश्यक औषधेही मोफत मिळत असल्याचा त्यांचा विश्वास असतो. मात्र sasoon रुग्णालयातील डॉक्टरच खाजगी औषध विक्रेत्यांचे खिसे भरत असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी करण्यासाठी डॉक्टर मुरलीधर तांबे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. याबाबत तातडीने चौकशी करून कार्यवाही केली जाईल असे sasoon सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर चंद्रकांत मस्के यांनी सांगितले.